नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खास कोकणातील झणझणीत कोळंबी मसाला. चला तर लगेच सुरुवात करूया. कोलंबीच्या मसाल्यासाठी अर्धा वाटी ओला नारळ आता आपण खवणून घ्यायचा. सोललेल्या दहा पाकळ्या लसूण घेतला आहे आणि थोडंसं आलं घेतलं आहे, त्याचे आपण बारीक तुकडे केलेले आहेत. आता इथे आपण सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत चार ते पाच, त्या आपण अर्धा तास पाण्यामध्ये मी भिजत ठेवल्या होत्या. थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची मसाल्यासाठी बारीक चिरून. आता आपण कोलंबीसाठी लागणारा मसाला तयार करूया. इथे ओलं खोबरं घेतलं आहे, त्यामध्ये भिजवून घेतलेल्या चार ते पाच सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, एक दहा पाकळ्या सोललेला लसूण, थोडंसं आलं, एक चमचा बडीशेप, त्यानंतर दोन चमचे आपल्याला अख्खे धणे घ्यायचे आहेत. आता बारीक करून घेतलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे आपण अर्धा किलो प्राउन्स घेतले आहेत साफ करून. आता बघा, इथे जो कोलंबीचा शेल आहे हा आपण काढून घेतलेला नाही आहे, कारण कोलंबी जाड आहे. त्यामुळे जर कोलंबी जर लहान असेल तर आपण त्याचा शेल काढून घ्यायचं, पण इथे कोलंबी मोठी असल्यामुळे ही आपण अशीच ठेवली आहे. आता आपण हा ओला मसाला आहे हा पाट्यावरती छान रगडून घेऊया. लाल सुकी मिरची इझिली ग्राइंड होण्यासाठी आपण इथे भिजवून घातली होती. हा मसाला पाणी घालून बारीक वाटायचा तरच चव त्याची खूप छान लागते. इथे मी थोडंसं पाणी घालून घेतेय, कारण जेणेकरून ते लवकर वाटलं जाईल. आपण हे पटकन वाटून घेऊया. आता कोलंबीचा मसाला वाटताना ओलं खोबरं घेतलं तर चव दुप्पट येते. मसाला बारीक करून झालेला आहे. आता फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवूया. थोडंसं तेल घेऊया. तेल तापलं आहे. आता आपण ओलं वाटण घालूया. आता हे ओलं वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला खमंग भाजून घ्यायचा.
मसाल्याला बाजूनी तेल सुटलं आहे, म्हणजे आता मसाला आपला तेलामध्ये चांगलं परतून झालेला आहे. खमंग सुगंधासाठी मसाला परतताना तेल सुटेपर्यंत परतणं अत्यंत आवश्यक आहे. भाजलेल्या मसाल्यात आता आपण दोन चमचे मालवणी मसाला घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेऊया. आता आपण इथे सवाई यांचा मालवणी फिश रस्सा मसाला आहे तो इथे मी घालून घेते. आता हे मसाले छान हलवून घेऊया. मसाले करपू नये म्हणून मी इथे थोडंसं गरम पाणी घातलं आहे. आता हे छान एकजीव करून घेऊया. मसाला छान परतला आहे. आता आपण कोलंबी घालून घेऊया. थोडंसं मिक्स करून घेऊया. कोलंबी जास्त हलवायची नाही. आता झाकण मारून कोलंबी शिजायला ठेवूया. झाकणावरती पाणी ठेवायचं म्हणजे वाफेवरती शिजवायची. ताटावरती पाणी ठेवलं की खाली लागत नाही. आता हे जे गरम पाणी आहे हे आपण त्यामध्ये ओतूया. छान एकजीव करून घेऊया. आंबटपणा येण्यासाठी चिंच टाकून घेऊया थोडीशी. हलक्या हाताने थोडंसं हलवून घेऊया. कोलंबीला कड आलेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. कोलंबी जास्त वेळ शिजवायची नाही, ती फक्त दहा मिनिटच शिजवायची, नाहीतर रबरी होते ती. आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता काय करायचं, झाकण मारून ही कोलंबी छान शिजायला ठेवायची. शिजवताना कोथिंबीर घातली बारीक चिरून की स्वाद आणखी येतो.
कोलंबी शिजत आलेली आहे. आता आपण थोडा वेळ झाकण मारून ठेवूया. इथे मी थोडंसं घट्टसरच ठेवले कारण मी कोलंबीचं कालवणसुद्धा केलेलं आहे, त्यामुळे. कोलंबी आता छान शिजलेली आहे. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून कोलंबी सर्व करूया. आता झाकण ठेवून पाच मिनिटं हा तयार झालेला कोळंबी मसाला सेट होण्यासाठी ठेवायचा. ताज्या कोळंबीचा रस्सा, सुगंधी भात, भाजलेला मसाला आणि खमंग साईड आयटम्ससोबत ही थाळी अगदी परफेक्ट दिसते आणि चवीला तर अप्रतिमच लागते. अशी तयार झाली सुगंधी, खमंग आणि एकदम कोकणी स्टाईलची ही रेसिपी. घरी करून बघा, चव जबरदस्त लागते. पुढच्या रेसिपीत पुन्हा भेटू कोकणचा अस्सल स्वाद घेऊन. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा म्हणजे नेक्स्ट रेसिपी नक्की मिळेल. धन्यवाद.